आता तुम्ही पाठपुरावा करणार आहेत का रखडलेल्या प्रोजेक्ट?
माझं चालूच आहे ना. काय काय आता मी तुम्हाला सांगतो, मध्यंतरी ते अं, मरकळ सोळू वगैरे तो रस्ता एकदम खराब झाला होता. मी चौपन्न कोटी रुपयाची मागणी केली लोणी कंते आळंदी. अं, गडकरीकडे गेलो, गडकरी म्हणाले राज्य सरकारचं पत्र आणा. मी एकनाथ शिंदेना फोन करायला लावला, एकनाथ शिंदेनी फोन केला, पत्र दिला, पुन्हा गडकरी गेलो, पण त्यांनी पस्तीसच्या ऐवजी मला अं, पन्नासच्या ऐवजी पस्तीस कोटी दिले. त्या रस्त्याचं आता काम चालू आहे. हे करतोय ना आता तो. बाकी कुणी किती काही गमजा मारू द्या, पण वडू तुळापूरचं धर्मवीर संभाजी महाराज स्मारकासाठी प्रकल्प आहे तसाच पडला होता. त्याची मीटिंग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पंधरा दिवसांनी म्हणजे दीड महिन्याने मी मीटिंग घेतली आणि त्यासाठी निधी मंजूर करून घेतला. हे कामं केलीच आहे नाही मी. आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मंचर नगर पंचायतीची कामं बघा, आळंदीची बघा, जुन्नरची बघा. आता मला कोणाच्या वादात जायचं नाही.